नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर मित्रांनो चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो आपण पाहतोय या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या आठव्या हप्त्याच्या वाटपा संदर्भामध्ये, कारण की बरेच सारे शेतकरी म्हणत आहेत की नोव्हेंबर गेला, आता डिसेंबर महिना सुरू झालाय, मग आता आम्हाला नमो शेतकरीचा आठवा हप्ता आमच्या खात्यामध्ये कधी येणार, याच प्रश्नाचं उत्तर कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार याही प्रश्नाचं उत्तर आणि कधीपासून तारीख कोणती आहे या संदर्भामध्ये संपूर्ण अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी Dnyaneshwar Savandkar स्वागत करतो आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी तुम्हाला सर्वप्रथम देऊ इच्छितो, कारण की राज्य सरकारच्या माध्यमातून जवळपास सहा लाख शेतकरी नमो शेतकरीच्या आठव्या हप्त्यासाठी अपात्र केलेले आहेत आणि तुम्ही तर अपात्र नाहीत का हे तुम्हाला बघायचं असेल तर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. आपण पाहतोय मागचा नमो शेतकरीचा सातवा हप्ता जवळपास शहाण्णव लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आलेला होता, परंतु आता येणाऱ्या नमो शेतकरीच्या आठव्या हप्त्यासाठी जवळपास नव्वद लाख एक्केचाळीस हजार दोनशे एक्केचाळीस शेतकरी पात्र आहेत, म्हणजेच जवळपास सहा लाख शेतकरी नमो शेतकरीच्या आठव्या हप्त्यासाठी अपात्र केलेले आहेत. आणि याचा अपात्रतेचं कारण काय सांगितलं जात आहे, एका कुटुंबामध्ये दोन पती किंवा पत्नी लाभार्थी असतील, या दोन्हीपैकी एकांनाच लाभ दिला जाईल, म्हणजे अशा पती किंवा पत्नी लाभार्थी असेल असतील तर पतीलाच लाभ दिला जाईल, पत्नीला दिला जाणार नाही, किंवा पत्नीलाच लाभ देईल दिला जाईल, पत्नीला दिला जा पतीला दिला जाणार नाही. अशा संदर्भात आपलं नवीन असे अडीच लाख शेतकरी अपात्र केले आहेत आणि उर्वरित लँड सीडिंग किंवा आधार सीडिंगमुळे अपात्र केले आहेत. काही शेतकऱ्यांच्या नावावरती जमीन नसून देखील सुद्धा नमो शेतकरीचा लाभ घेत आहेत, अशा सुद्धा शेतकऱ्यांना नमो शेतकरी अंतर्गत अपात्र केलेला आहे. त्यामुळे तुम्ही तर अपात्र नाहीत का हे तुम्हाला सर्वप्रथम बघायचं आहे. आता तुम्ही जर अपात्र नाहीत का हे जर बघायचं असेल सर्वप्रथम तुमचं लँड सीडिंग बघा. लँड सीडिंग लँड सीडिंग तुमचं यस असेल तर तुम्ही पात्र आहात. त्यानंतर दुसरं काम तुमचं आधार सीडिंग बघायचं आहे. आता आधार आधार सीडिंगनं पात्र अपात्र काही होत नाही, परंतु नमोचा आठवा हप्ता तुमच्या खात्यामध्ये येण्यासाठी तुमचं आधार सीडिंग यस असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. हे दुसरं काम. आता तिसरं काम कोणतं करायचं आहे, केवायसी. आता केवायसी मुळे तुम्ही अपात्र होऊ शकता, त्यामुळे तुम्ही जर अद्यापही पीएम किसानची केवायसी केलेली नसेल तर लवकरात लवकर करून घ्या. पीएम किसान ची केवायसी करण्याचे तीन पर्याय आहेत, त्याच्यामध्ये एक पर्याय सरकारने बंद केलेला आहे, दोन पर्याय उरले आहेत. त्यामुळे तुमचं फेस दाखवून म्हणजे चेहरा दाखवून केवायसी करू शकता किंवा तुमचा अंगठा लावून आधार म्हणजे थंब ऑथेंटिकेशन करून तुमचं केवायसी करू शकता. त्यामुळे लवकरात लवकर केवायसी करा. त्यानंतर चौथं महत्त्वाचं, राज्य सरकारने नवीन डॉक्युमेंट आणलेला आहे, ते म्हणजे तुमचं farmer I D, Kisan card, शेतकरी विशिष्ट ओळखपत्र, ते तुम्हाला अत्यंत काढणं महत्त्वाचं आहे. तुमच्याकडे ते नसेल तर तुम्हाला नमो शेतकरीचा आठवा हप्ता येणार नाही, हे मात्र स्पष्ट आहे. आता बरेच सारे शेतकरी म्हणत आहेत की सर आम्ही पीएम किसानची केवायसी केलेली आहे, मग नमो शेतकरीची केली नाही, नमो शेतकरीसाठी आम्हाला केवायसी करावी लागेल का? तर याचं उत्तर आहे नाही. तुम्ही जर पीएम किसानची केवायसी केलेली असेल तर तुम्हाला नमो शेतकरीसाठी काय वेगळी केवायसी करायची गरज नाही, कारण की पीएम किसानचेच लाभार्थी नमो शेतकरीसाठी राज्य सरकारने घेतलेले आहेत. पीएम किसानचा डाटा महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा डाटा राज्य सरकारने घेतलेला आहे, त्यामुळे तुम्हाला कुठलंही वेगळं काम करायची गरज नाही, हे मात्र स्पष्ट आहे. आता याच्या याच्यामध्ये पुढचा विषय महत्त्वाचा, जे सहा लाख शेतकरी अपात्र झाले आहेत ते सहा लाख शेतकरी कोणते आहेत? आता याच्या अगोदर म्हणजे जवळपास एक कोटीच्या जवळपास महाराष्ट्रामध्ये शेतकरी आहेत, पाच ते सहा लाख शेतकरी कर्मचारी आहेत, कोणी शिक्षक आहे, कोणी बँकेमध्ये आहे, म्हणजे ज्यांना सरकारी नोकरी आहे, अशा शेतकऱ्यांना पीएम किसान नमो शेतकऱ्यांना लाभ दिला जात नाही, सुरुवातीपासून स्पष्ट आहे. पण मागच्या हप्त्यासाठी शहाण्णव लाख शेतकरी पात्र होते किंवा पीएम किसानचे एकविसाव्या हप्त्याचे जवळपास चौऱ्याण्णव लाख शेतकरी पात्र होते, पण एकदमच नमो शेतकरीच्या आठव्या हप्त्यासाठी फक्त नव्वद लाख एक्केचाळीस हजार दोनशे एक्केचाळीस शेतकरी शेतकरी का पात्र झाले, म्हणजे एवढ्या शेतकऱ्यांना हप्ता येणार आहे. उर्वरित कुठल्याही शेतकऱ्यांना हप्ता येणार नाही. जवळपास सहा लाख शेतकरी नमोच्या आठव्या हप्त्यापासून वंचित राहू शकतात. तुम्हाला जर यासाठी पात्र व्हायचं असेल तर तुमचं सगळी कामे करावी लागतील, त्याशिवाय तुम्हाला तो हप्ता तुमच्या खात्यामध्ये येणार नाही, हे मात्र स्पष्ट आहे. यानंतर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब म्हणत होते, नमो शेतकरी अंतर्गत आम्ही तुम्हाला सहा हजार रुपयाऐवजी नऊ हजार रुपये करूया, अतिरिक्त तीन हजार रुपये वाढ देऊया. मग शेतकरी म्हणत आहेत की सर वाढ झाली का? तर कुठलीही राज्य सरकारने याच्यामध्ये वाढ झाली नाही. मागच्या एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीच्या बजेटमध्ये सुद्धा मंत्रिमंडळ बैठकीमध्ये सुद्धा ते बजेट मंजूर केलं, नमो शेतकरीचा विसर सरकारला पडला. आता मागचं अर्थसंकल्पीय अधिवेशन गेलं, कोणतं पावसाळी अधिवेशन गेलं, आता येणारं राज्याचं हिवाळी अधिवेशन आहे. या हिवाळी अधिवेशनामध्ये नमो शेतकरीच्या निधीच्या वाढीबाबत जर सरकारने किंवा एखाद्या आमदारानं प्रश्न उपस्थित केला तर नक्कीच नमो शेतकरीच्या निधीच्या वाढीबाबत सरकार विचार करू शकतं, परंतु नमोचा आठवा हप्ता वाढीव येणार नाही, फक्त शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दोनच हजार रुपये येणार आहेत. आता हे मात्र स्पष्ट आहे. आता तारीख कोणती, यामध्ये आपण पाहत पाहिलंय नमोच्या आठव्या हप्त्याची कालावधी संपत आलेला आहे. आता डिसेंबर महिना सुरू झालेला आहे आणि सध्या नगरपालिका नगर पंचायतीच्या निवडणुका काही भागामध्ये सुरू आहेत, काही भागामध्ये संपल्यात, काही भागामध्ये आचारसंहिता देखील सुद्धा संपलेली आहे. मग आता सरकार आता नमो शेतकरीचा आठवा हप्ता देण्यासाठी मोकळं झालेलं आहे. त्यानंतर जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागण्याची शक्यता आहे. निवडणूक सध्याच्या निवडणुकीचा निकाल लांबवलेला आहे, एकतीस तारखेला निकाल आहे, पण नमो शेतकरीचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ट्रान्सफर करणं अत्यंत महत्त्वाचं आणि गरजेचं देखील सुद्धा बनलेलं आहे. त्यामुळे आता नमोचा आठवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जवळपास या डिसेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये किंवा आपण पाहतोय सहा किंवा सात डिसेंबर रोजी नमोचा आठवा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये येऊ शकतो. नमो शेतकरीच्या आठव्या हप्त्यासाठी राज्यातील नव्वद लाख एक्केचाळीस हजार दोनशे एक्केचाळीस शेतकरी पात्र आहेत.
उर्वरित सहा लाख शेतकरी राज्य सरकारने अपात्र केलेले आहेत. अपात्रतेची कारणं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलेलीच आहेत. अजून देखील सुद्धा काही नमो शेतकरी संदर्भामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न असतील खाली कमेंट्समध्ये नक्की लिहा, कमेंट्सचे उत्तर आम्ही नक्कीच देण्याचा प्रयत्न करूया. तर मित्रांनो, या माहितीसह मी तुर्तास तेच थांबतो. तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.